Hi friends, welcome to my channel. आज आहे मी चाललेलो आहे देवाला.
महादेवाच्या मंदिरात चाललोय आणि आमची सगळी पलटण चालली आहे. तर हे सगळे चालले आणि त्यातले निम्मे जण तर पिवळेच आहेत.
ही आहे माझी बहीण, ही आहे माझी बायको.
हा, ही याची बायको आहे, ही मोठी आणि छोटी, याला दोन बायका आहे इथं सध्या, दोन्ही मामाच्या मुली ना. आणि तो म्यावना आहे का रे? तू म्यावना आहे ना?
साले सहा.
चालेल साहेब, तू काय म्हणतो? दाजी म्हणतो ना मग. मम्मी पण येणार आहे. आम्ही निघालोय आता महादेवाच्या मंदिरात. थोडं आज सोमवार आहे त्यामुळं.
ती नाही येणार.
हा येणार आहे, तिची तयारी झाली. निघालोय आता. चल दादू, यायचं का? काकू तुला यायचं का?
काकू त्या महादेवापाशीच आहे, चला.
ए थांबा रे.
तर आता आम्ही आलेलो आहे महादेवाच्या मंदिरात आणि मी मागच्या वेळेस पण आले होते. मला यायचं होतं ह्या मंदिरात पण काही येणं झालं नाही, म्हणून म्हटलं की आज वेळ आहे तर जाऊनच यावं, दर्शन वगैरे करून यावं. आणि आता आम्ही आलेलो आहे सगळेजण, तर इथं दर्शन वगैरे घेतो आम्ही.
अरे मला तरी हात लावू द्या. मला हात लावू.
तर आता सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे आणि आमच्या घरापासून जवळच मंदिर आहे, जास्त काही लांब नाही आहे, तरी पण येणं होत नाही घरातून जास्त. तरी ते अहिल्याबाई देवीचा पुतळा पण आहे मंदिरामध्येच आहे.
ए अगं तिला शिकायची आहे, अगं तिला शिकायची शिकायची. काढू का?
नसलं तर जायचं उडत उडत.
कुठे आहे ते?
बापा, ती पडली.
तुमचा मोबाईल कसा आहे? आज मोबाईल घेतोय मी सहा हजारला.
हा ना.
सहा हजार
हा, एक वर्ष ऑपरेट बसतोय समोरच्या.
म्हणजे सेकंड हँड आहे ना.
मोबाईल काय तो हे बुट्ट बाई ओरिजिनल आहे सगळे ओरिजिनल फक्त.
नाईकीचे आहे का?
हा कायची नाही
नाईकीचे.
ए अंगावर घालशील.
नाही हो, इथे मला स्कूटी.
अनुष्का शिकते आता स्कूटी. तिला आधी सांग कसं कसं आहे. पाहून घे. बसा. आणि रेस नको करू हा.
काय
ए दा दा धरू दादा माग होय.
एक पाय आधी खाली टाकायचा आधी एखादा रोड हात असं दोन आहे.
हं. हं.
इकडचा ब्रेक दाबा, तिकडचा.
लय रेस नको करू,
ब्रेक दाब, पटकन ब्रेक दाब.
रेस नको करू बरं का लई. आणू हळूहळू.
ब्रेक दाब.
हा हो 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 जमत चालू आहे ट्रेनिंग आता सध्या.
चालू राहिली ती.
हळू हळू हळू.
अगं लय रेस नाही करायची, आणू हळू, मुच स्लो.
मला येते ना ग.
दादा मागवा मागवा माग, बस बस बस.
ब्रेक लावला धान नाही करत काय याचं तास.
कुठे गेले होते तुम्ही? पापा की परी ओढेल ना लगेच ही.
पाईपात गेलो मी डायरेक्ट पाईपात. ब्रेक नस लागला ते.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मम्मीचा बर्थडे आणि
आणि आज आम्हाला जायचं होतं हॉटेलला.
बाहेर हॉटेलला जायचं होतं. मम्मी पार्टी देणार होती, पण आहे ना खूप पाऊस पण फुटला आहे आणि वारं वावधन पण, हा
पावसाने गोंधळ करून टाकला, सगळा मूड ऑफ केला. आम्ही सगळे आवरून वगैरे बसलो होतो, पण इजा वगैरे खूप कडकड करते आणि लहान बाळाला घेऊन कुठं जावं म्हणलं नाही का.
बाहेर जाणं शक्य होत नाही ना.
लाईट वगैरे सगळे गेले आणि खूप असं वारं वावदान दुकान आणि मग आता कॅन्सल केलं आणि घरीच बिर्याणी बनवणार आहे,
लाईट पण गेली आणि घरीच बिर्याणी बनवायची, घरीच केक काय काटायचा आणि खायचा. आणि आणि मम्मीचा मूड ऑफ झाला.
घरीच बर्थडे करायचा.
मम्मी सकाळपासून म्हणत होती हॉटेलला जाऊ आपण. हा आमच्यासाठीच म्हणत होती, पण मग आमच्यासाठीच म्हणत होती, पण मग जायचं जायचं म्हणलं, नंतर कॅन्सल झालं ना.
नाही ग, मी तुमच्यासाठीच म्हणलं जाऊ आपण जाऊ, माझं काही नाही एवढं,
आता ग
तुमच्यासाठीच म्हणतो, पण मग लहान बाळाला घेऊन एवढं वाऱ्या होता कुठं जावं.
लहान बाळाला घेऊन थोडी जाते ना बाहेर.
तर बाहेर दाखव ना वातावरण कसं झालं, सगळं लाईटा वगैरे गेले
खूप वातावरण झालेलं आहे, लाईट वगैरे गेलेली आहे. आमचं इन्व्हर्टर त्यामुळे लाईट आहे आमच्याकडे.
सगळीकडे, सगळीकडं इजा वगैरे कडकड कडकड.
बाहेर असं आहे ना वातावरण डेंजर, विजा चमकत आहे, हवा पण एवढी डेंजर सुटली आहे ना, भरपूर हे. आणि लाईट पण गेलेली.
आणि सतरा तारखेला आमच्या अनुचा पण बर्थडे, सतरा तारखेला आमच्या अनुष्काचा पण बर्थडे.
हा सर,
तर
पण तोपर्यंत आम्ही थांबतो की नाही काय माहिती आता.
लवकर करून घेऊ ना मग ॲडव्हान्स,
नको लवकर नाही, तुम्हीच या मग संगमनेरला.
नाही तर मग आम्ही येऊ संध्याकाळी.
तुम्ही या आता संगमनेरला.
हम्म बरोबर.
लवकर करून काय उपयोग त्याचा बड्डेचा, बड्डेच्या दिवशीच करू बड्डे.
सतरा तारखेला येऊ संगमनेरला आणि मग
हम्म संगमनेरला करू. राहिलो तोपर्यंत तर आहे, नाही तर मग संगमनेरलाच करू.
हम्म असं करू. मग आज कॅन्सलच केलं.
मग मम्मी तर आवरले आता आणि पप्पा थोड्या वेळ घरी गेलेले फ्रेश व्हायला, त्यामुळे आम्ही थांबलोय आता दोघी जण दुकानात.
जेवण करायला
मालाची गाडी पण आली आहे.
जेवण करायला.
काय मालाची गाडी वाटतं. तर मम्मीचा बड्डे होता, केक वगैरे पण आणला होता, पण खूप पावसाचं वातावरण पण झालं, पाऊस पण पडायला लागला आणि स्वयंपाक वगैरे पण बाकी होता, तर त्यामध्येच खूप उशीर झाला. आणि मग नंतर मम्मी म्हटली की जाऊ दे आता केक आपण उद्या कापू, त्यामुळे मग आज आम्ही केकच कापला नाही. आणि पावसामुळे खूप जास्त राडा पण झाला, त्यामुळे पण केक कापला नाही. तर आता आम्ही चाललेलो आहे मम्मीच्या घराचं काम किती झालं ते बघायला. मी खूप दिवस झाले गेलेच नव्हते, भरपूर दिवस झाले ते बघितलं नव्हतं कसं झालं आहे. आता म्हटलं बघून यावं. आता पप्पांच्या शेतामध्ये तर इथे कलरचं काम चालू आहे आणि मी पण आली नव्हती, बरेच दिवस झाले, म्हणून म्हटलं चला बघून येऊ कुठपर्यंत.
तर अजून बाहेरचा कलर बाकी आहे, प्रायमर मारून झालेला आहे, कलर द्यायचा आहे आणि कलर दिल्याच्या नंतर त्याचा लुक खूप छान येईल. आम्ही आलोय आता सगळे घर बघायला.
आज आम्ही आलो, अनु, दादू आणि सगळे आलो बंगला बघायला.
हा, आणि अजून चालू आहे काम.
कलरचं काम चालू आहे.
हे काय आहे ग, हे टेबल कायच आहे?
त्यांना उभं राहिला कलर बिलर करायला.
हा का, हम्म, त्यांनीच बनवला.
ते हो, तेच बनवते उभं राहायसाठी असं कलर.
हम्म, चल मस्त झालंय. काचा कुठल्या बसवल्या पाहिजे, जाऊ ना आपण थोड्या वेळाने वरती. आता चालू
कसं वाटतं मग दादू?
छान वाटत आहे, मस्त वाटतो.
अजून सगळं चांगलं झालं, झालं अजून भारी.
हम्म, आणि शेतात नांगरून ठेवलंय, अजून काही केलं नाहीये. लाईट गेली वाटत, लाईट गेली आहो. इकडं किचन पण भारी झाले, फक्त ट्रॉल्या बसवायच्या राहिल्या.
मम्मी, तू आता फोन वर करू नको देवा.
हा
आता फोन वर करू नको देऊ.
हा का,
लाईट बंद करू का?
जरा
लाईट गेली ना, इन्व्हर्टर लगेच आवाज मारते.
मला लगेच कळत. अजून हे पण राहिलं ना ग्रिलिंग.
काय ना ते?
लाईट लाईट अशी अशी कपाटाला डायरेक्ट आतमधून उघडलं आत.
वरती जायचं बघायला आपल्याला.
मावशीच्या वर जायचं, मावशीच्या वर जायचं.
यायचं ना तुला आजी सोबत चढायचं. दे माझ्याकडे मग, तुला नसन घेता येत.
नाही घेते याच्यात
अविरा काय करते ग तू? चल चल
नको एवढं काय मी येईन.
चल चल अनु, चलो ऊपर जाएंगे.
नको बाई आता.
हम्म, अजून चालू वाटतं घिस घुस. हम्म, चला चला चला, पिल्लू आलं घर बघायला.
बरं वाटत नाही लावलं का?
हम्म, भारी वाटायला लागलं आता.
काचा लावलं अजून
काचा बसवायला लागते ना त्याला.
हा.
हा, मग काय मोकळा आहे.
हम्म, बाहेरच्या बाजून काच आहे आणि एका याला आहे ना त्यात अं, हे मच्छर जाळी पण आहे. समजा आपण दरवाजा नाही खोलायचा, फक्त काच खोलायची, मग हवा यायला
हा, मस्त झालं.
हा
काच खोलून द्यायची असं.
जाळी पण बघ.
हा, यशला तर फक्त आणा हळू चला.
लय फिरत्या ग, लय भारी फिरत्या तुम्ही दोघी.
आमची वीरा बघ, वीरा वीरा वीरा.
हा आता तुम्हाला इथंच फिरायचंय महिन्यानी, जाय घरात ने बाहेर.
आणि किती फिरतो फिरतो यश.
तर हे मम्मी बघती कलर कोणता द्यायचा आहे, कोणता शेड.
तुला कोणता आवडला ताई?
मला सगळेच आवडत. हा पण कोणता, हा तो भारी.
मला बघ हा आवडला.
आणि हा एक शेड आहे कोणता, दोन्ही मिक्स आहे ना म्हणजे.
हा पण छान आहे ना. हे ना.
हा हे दोन मिक्स, हे दोन मिक्स, नाही तर मग ते तिथं ते दोन मिक्स आणि हे दोन मिक्स, कळालं का?
हा मग हे ना.
मग याच्यातला हा आवडला ना तुला.
हा हा तुला कोणता आवडला?
हम्म.
अनु अनुचा बरोबर राहील.
अगं दोन मिक्स द्यायचे ना.
आणि तुला कोणता आवडला?
खाली ते टाकी टाकून उघडे बसा तिथं.
आजी मला हा आवडला.
हा ना.
कोणता? हा दादाची काही.
हम्म. अरे असं झालेलं आहे बांधकाम, फक्त कलर बाकी आहे आणि थोडंसं टचअप बाकी आहे. इकडं आता आम्ही निघालोय घरी.